नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत अशा बहिणींनी e K Y C successfully पूर्ण केली का? जर नसेल केली तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्यामध्ये सर्व पर्याय सांगितलेले आहे आणि प्रत्येक पर्याय हा अधिकृत आहे. आपण लवकर जाऊन मोठे मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. भरपूर बहिणींनी e K Y C successfully पूर्ण केलेली आहे. अशा बहिणी की ज्यांना पती पती आणि वडील ज्या बहिणींना नाही आहेत त्या बहिणींनी लवकर e K Y C पूर्ण करा आणि हे पर्याय निवडा, कारण की मी तुम्हाला सर्व लाईव्ह कमेंट दाखवलेली आहे. कारण की बघा, त्याच्यामध्ये मोठ्या व्हिडिओमध्ये मी सर्व तुम्हाला लाईव्ह कमेंट दाखवलेले आहेत, लाईव्ह सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे, लाईव्ह अपडेट दाखवलेले आहे आणि सर्व पुरावे सांगितलेले आहे, सर्व पुरावे दाखवले आहेत. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.